स्वाभिमानीची रॅली सांगरूळ मध्ये शेतकऱ्यांनी केले स्वागत, म्हणाले कर्जमाफी करा. काँग्रेस आणि शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला करवीर तालुक्यातील सांगरूळ येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मोटरसायकल रॅली पोहोचली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, वीज भारनियमन थांबवा, शेतीमालाला चांगला भाव द्या, गाळप झालेल्या उसाला आणखी 500 रुपये द्या, या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची रॅली जिल्ह्यात फिरत आहे. सांगरूळ येथे मोटरसायकल आल्यानंतर शेतकऱ्यांनी स्वागत केलं आणि पाठिंबा दिला. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणा त्यांनी दिल्या. सागर शंभूशेटे, लोकनेते सचिन शिंदे, विश्वास बालीघाटे आदी प्रमुख या रॅलीमध्ये आहेत. MAHANKARYA NEWS साठी सांगरूळहून ऋषिकेश बावचे.
महामोर्चातील प्रमुख मागण्या:
शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करा,
ऊसाचा दुसरा हप्ता त्वरित द्या,
स्वामीनाथन कमिटीचा अहवाल त्वरित स्वीकारा.